मी सरिता पवार, NyayDarbar वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. महाराष्ट्रात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि वंचित बहुजन आघाडी या चार पक्षांमध्ये लोकसभेच्या 48 जागांची समान विभागणी व्हावी, प्रत्येकी 12 जागा येऊन सर्व पक्षांनी एकत्रित नरेंद्र मोदी यांचा पराभव करावा असा आमचा फॉर्म्युला असल्याचे वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखा ठाकूर यांनी आज संभाजीनगर येथे सांगितले. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी संभाजीनगर येथे वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीनंतर ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. लोकसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर आहे. अशात युती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप कसं होणार याची राजकीय वर्तुळात चर्चा होत आहे. यावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. त्यांनी महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचा फॉर्म्युला सांगितला आहे. जो जिंकेल त्याची जागा हे आमचं सूत्र आहे असं संजय राऊत यांनी सांगितलंय. तसंच इंडियाचा चेहरा कोण असेल यावरही संजय राऊत यांनी भाष्य केलं आहे. तसंच येत्या निवडणुकीत इंडिया आघाडीचं निवडणूक जिंकेल असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केला आहे. विरार पूर्व मनवेलपाडा येथील मोहक सिटी समोरील मुख्य रस्त्यावर दोन गटात तुंबळ हाणामारी झाली होती. मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास लाठीकाट्या आणि लोखंडी रॉडने ही हाणामारीची घटना घडली होती. यात एकाच्या डोक्याला लोखंडी रॉडचा मार लागला असून तो जखमी झाला आहे. हाणामारी पांगवण्यासाठी पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. या हाणामारीचे कारण स्पष्ट झाले नसून घटनास्थळावरून सर्वच जण फरार झाले आहेत. कोरोनाबाधितांची वाढती संख्या लक्षात घेता राज्य सरकारने टास्क फोर्सची स्थापना केली आहे. कोविड-19च्या पहिल्या लाटेदरम्यान वाढलेल्या रुग्णसंख्येवर नियंत्रण, त्यावर उपाययोजना करण्यासाठी 13 एप्रिल 2020 रोजीच्या निर्णयान्वये टास्क फोर्स स्थापन करण्यात आला होता. त्यानंतर आता राज्यात पुन्हा एकदा कोविड-19ची रुग्णसंख्या वाढत आहे. तसेच कोरोना विषाणूचा JN.1 या प्रकाराचे रुग्ण वाढत आहे. अशा वाढत्या रुग्णांची संख्या लक्षात घेता या टास्क फोर्सची पुनर्रचना करणे आवश्यक आहे. त्यानुसार टास्क फोर्सची पुनर्रचना करून नवीन टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे, अशी माहिती सार्वजनिक आरोग्य मंत्री तानाजी सावंत यांनी दिली आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी 20 जानेवारीला मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघणार आहे. दरम्यान त्यांचा हा दौरा कसा असणार याबाबत अनेक चर्चा सुरू आहे. या दौऱ्यात कोणती वाहनं असणार, जेवणाची सोय कशी असणार, मुंबईत राहण्याची सोय कशी असणार, तसेच मनोज जरांगेंच्या सोबत कोणकोणती लोक मुंबईच्या दिशेने निघणार. आंतरवाली सराटीमधून सकाळी 9 वाजता मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. आंतरवाली सराटी ते मुंबई रूट कसा असणार यासाठी टीम नेमण्यात आल्या असून 2 ते 3 टीम या सर्व मार्गांची पाहणी करण्यासाठी गेली आहे. आम्ही मुंबईकडे ट्रॅक्टर, ट्रक आणि सोबतच जे काही वाहनं मिळतील ते घेऊन निघणार आहे. सोबतच रस्त्यात मराठा समाजाचे जे काही पारंपरिक खेळ आहे असे खेळ आयोजित करण्यात येतील. आनंद उत्साह करत आम्ही मुंबईकडे जाणार आहोत, अशी प्रतिक्रिया मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.
5 राज्याच्या निवडणुकांचा निकाल समोर येताच देशात लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागले आहेत. निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला नसला तरीही सर्वच पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी अमोल कोल्हेंच्या नेतृत्वात आजपासून आक्रोश मोर्चा शिवनेरी किल्ल्यावरून मोर्चाला सुरुवात झाली. 30 डिसेंबरला हा मोर्चा पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असल्याचं सांगितलं जात आहे. विदर्भ मराठवाड्यानंतर आता मुंबईतही थंडीचा कडाका वाढला आहे. कालपासून मुंबईच्या वातावरणात गारठा वाढू लागला आहे. आज मुंबईतील पारा 19 अंश सेल्सिअसपर्यंत घसरलाय. मुंबईचं तापमान हे माथेरानच्या तापमाना इतकं घसरलं आहे. तर नाशिक जिल्ह्यातील कॅलिफोर्निया म्हणून ओळख असलेल्या निफाड तालुक्यात 9 अंश सेल्सिअस इतक्या कमी तापमानाची नोंद झाली आहे. येत्या 22 जानेवारीला अयोध्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून यासाठी देशभरातील भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. मुंबईतील एक मुस्लिम युवती आपल्या 2 मित्रांसह मुंबई येथून पायी अयोध्येला निघाली आहे. त्याचा आज 5वा दिवस असून त्यांनी आज नाशिकपर्यंत प्रवास केलाय, तर येथून पुढे ते पायी चालत जाणार आहेत. कल्याण पश्चिमेकडील चिकनघर परिसरातील जय मातोश्री इमारतीच्या तळमजल्यावरील एका घराला आग लागल्याची घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे फ्रीजने पेट घेतला, ही आग किचनमध्ये पसरली. सुदैवाने घरात कुणी नव्हते, त्यामुळे जीवितहानी टळली आहे. घर बंद होते, मात्र खिडकीतून धूर येऊ लागल्याने रहिवाशांना संशय आला. तात्काळ अग्निशमन विभागाला या घटनेची माहिती दिली असता अग्निशमन विभागाने घटनास्थळी धाव घेत आग नियंत्रणात आणली आहे. म्हशी आणि रेड्यांची अवैधरित्या वाहतूक करणारा टेम्पो बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी पकडून टिटवाळा पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. यात 10 रेडे 10 म्हशींचा समावेश असून पोलिसांनी गुन्हा दाखल करत दोघांना ताब्यात घेतला आहे. रेडे, म्हशी आणि त्यांचे बछडे यांची मुंबईच्या दिशेने बेकायदेशीररित्या वाहतूक केली जात असल्याची माहिती बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे म्हारळ गावच्या वेशीवर बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ट्रक क्रमांक MH 03 DV 9123 थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र चालकाने तो पळवला असता कार्यकर्त्यांनी पिछा करून ट्रक थांबवत म्हारळ चौकीवरील पोलिसांच्या हवाली केला आहे. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या क्रिकेट सामन्यात सट्टेबाजी करणाऱ्या 6 क्रिकेट बुकींना उल्हासनगरात अटक करण्यात आली आहे. धुळे क्राईम ब्रँचने ही कारवाई केली आहे. धुळे क्राईम ब्रँचला भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका या मॅचवर धुळे शहरातील hotel Amit plaza room number 112 मध्ये सट्टेबाजी सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर धुळे पोलिसांनी हॉटेलमध्ये जाऊन कारवाई केली असता त्यांना हॉटेल रूममध्ये एक व्यक्ती 2 मोबाईल घेऊन बॅटिंग ॲपद्वारे सट्टेबाजी करताना दिसला. या मोबाईल स्क्रीनवर ऑल पॅनल नावाचे ॲप सुरू होते, ज्यात युजरचे युजरनेम आणि बेटिंगसाठी लावलेली रक्कम दिसत होती. या व्यक्तीची चौकशी केल्यावर त्याने आपले नाव निलेश रामप्रसाद राव असे सांगितले आणि उल्हासनगर शहरातील नरेश रोहरा याने अनधिकृतपणे बनवलेल्या मोबाईल ॲपवर बेटिंग करत असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
बँकेने सील केलेला बंगला खरेदी करण्याच्या दृष्टीने पाहण्यासाठी गेलेल्या दोन तरुणांना बंगल्याचे मालक यांनी बेदम मारहाण केल्याप्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूर पूर्व शिरगाव भोसलेनगर या ठिकाणी भागाराम भोसले यांचा बंगला असून भागाराम भोसले यांनी बंगला महिंद्रा फायनान्स कंपनीकडे तारण ठेवून कर्ज घेतले होते, परंतु वेळेत कर्ज न फेडता आल्याने फायनान्स कंपनीने बंगला सील करून विक्रीसाठी काढला आहे. याबाबत बदलापूर पश्चिम बेलवली या ठिकाणी राहणारे real estate agent Prakash Krishna Gaikwad हे बंगल्याची पाहणी करण्यासाठी गेले असता भागाराम भोसले आणि त्यांचा मुलगा कौतुक भोसले यांनी त्यांच्या साथीदारांसह प्रकाश गायकवाड आणि त्याच्या सहकाऱ्यांना बेदम मारहाण करून या ठिकाणी पुन्हा आलात तर जीवे ठार मारण्याची धमकी दिली आहे. याबाबत प्रकाश गायकवाड यांनी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असता पोलिसांनी भागाराम भोसले, कौतुक भोसले यांच्यासह अन्य दोन जणांवर गुन्हा दाखल केला आहे.